नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
गरजूंना हात नाही तर हृदय, जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचा खरा मानवधर्म. सणाचा मोसम असो वा संकटाचा, जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशन नेहमी समाजासाठी तत्पर असते. दीपावली आणि भाऊबीजच्या पार्श्वभूमीवर संस्थेच्या वतीनं नाशिक सिव्हिल हॉस्पिटलच्या प्रसूतीगृहात दाखल असलेल्या गरजू मातांना साड्यांचं वाटप करण्यात आलं. या उपक्रमात संस्थापक अध्यक्ष राजेंद्र आहेर, महाराष्ट्र प्रदेश सल्लागार नाडी तज्ज्ञ डॉक्टर वाणी सर तसेच पंकज जैन यांनी पुढाकार घेत समाजात खरी मानवता कशी जगवायची याचा आदर्श ठेवला. यावेळी संस्थापक अध्यक्ष राजेंद्र आहेर यांनी ठामपणे सांगितलं की ही मदत दाखवण्याची गोष्ट नाही, हा आमचा मानवधर्म आहे. प्रत्येक नागरिकाने आपल्या कमाईतून किमान 10% हिस्सा गरजूंसाठी खर्च करावा. समाजासाठी काहीतरी करण्याचा प्रयत्न हीच खरी दीपावली आहे. हा जन्म केवळ स्वतःच्या सुखासाठी नाही, तर इतरांच्या दुःखात हातभार लावण्यासाठी परमेश्वराने दिला आहे. महाराष्ट्र प्रदेश सल्लागार डॉक्टर वाणी यांनीही जनतेला आवाहन केलं आहे की फोटो, प्रसिद्धी आणि दिखावा न करता थेट गरजूंच्या हातात मदतीचा हात द्या, हीच खरी सेवा आहे. पंकज जैन, नाशिक, महाराष्ट्र यांनी सांगितलं की जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनने आतापर्यंत अनेक सामाजिक उपक्रम राबवले आहेत, परंतु त्याची प्रसिद्धी कधी केली नाही. आमचे उद्दिष्ट समाजसेवा आहे, नाव प्रसिद्ध करणे नाही. या उपक्रमामुळे समाजात एक प्रभावी संदेश पोहोचला आहे. सेवा हीच खरी दीपावली आणि मानवता हाच खरा धर्म. जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशन, भारत सरकार नोंदणीकृत सेक्शन 8 अंतर्गत संस्था. प्रतिनिधी गोविंद सोनवणे, नाशिक, महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.